श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे कार्तिकी एकादशी आणि आपल्याला रात्री झोपण्या अगोदर हे काही महत्त्वाचे कामं करायची आहे. ही कामं केल्याने तुम्हाला जे काम तुमचं शक्य होत नसेल ते काम शक्य होईल, ते तुम्ही करू शकाल. आणि ती कोणती कामं आपल्याला आज रात्री झोपण्या अगोदर करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, कार्तिकी एकादशीच्या रात्री झोपण्याआधी काही विशेष कामे आणि गोष्टी केल्याने इच्छित फळ प्राप्त होण्याची आपल्याला संधी मिळते. या दिवशी या कृती केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्याला दैनंदिन जीवनात संकटे कधीच येत नाही. त्याचबरोबर घरात पैसा देखील कमी पडत नाही. तर आता पहिले काम आहे ते म्हणजे सकारात्मक विचार आणि प्रार्थना. झोपण्याआधी आपल्या ज्या कोणत्या इच्छा आणि मनोकामना असतील त्या आधी अगदी कळकळीने भगवान श्रीहरी विष्णू देवांना सांगायचे आहे. असं केल्याने मन अधिक शांत होते आणि आपल्या प्रार्थनांना अधिक सकारात्मक दृष्टिकोनातून भगवान विष्णूकडे ठेवता येते. कारण भगवान विष्णू हे कार्तिकी एकादशीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी म्हणजेच प्रदोष काळात जागे होतात. त्यानंतर दुसरे काम म्हणजे तुळशी माळ धारण आपल्याला करायची आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशीची माळ घालणे किंवा तुळशीची पूजा करणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. जर आपल्याकडे तुळशीची माळ असेल तर ती घालूनच भगवान श्रीहरी विष्णू देवांची पूजा करावी. कारण एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला अतिशय जास्त मान असतो. त्यानंतरचं काम म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू देवांची कथा वाचणे किंवा ऐकणे. म्हणजे कार्तिकी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू देवांच्या कथा विशेष आपल्याला एकादशी महात्म्य वाचायचे आहे किंवा एखाद्या पवित्र ग्रंथाचे पठण करायचे आहे किंवा विष्णू सहस्रनामावली तुम्ही या दिवशी पठण करू शकता किंवा विष्णू सहस्रनाम देखील तुम्ही पठण करू शकता. कारण हे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. यामुळे आपले मन स्थिर राहते आणि शांत राहते. भक्तिमय ऊर्जा देखील आपल्याला प्राप्त होतात. असं केल्यास भगवान श्रीहरी विष्णूंची आपल्यावरती अखंड कृपा राहते. त्यानंतर आपल्याला दीपदान करायचं आहे. एकादशीच्या रात्री मंदिरात, घरात किंवा नदीकाठी एक दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं केल्याने भगवान श्रीहरी विष्णुदेवांची कृपा प्राप्त होते. दिव्याचे प्रकाशाने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि आपल्याला कधीच कोणत्याच कामात कंटाळा, आळस हा येत नाही. त्यानंतरचे काम म्हणजे रात्री जागरण आपल्याला या दिवशी करायचं आहे. म्हणजे आजच्या दिवशी एकादशीच्या रात्री जागरण करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. हे जागरण करताना भगवान श्रीहरी विष्णुदेवांची भजन, कीर्तन किंवा मंत्रजप आपल्याला करायचा आहे. असं केल्याने शारीरिक आणि मानसिक शुद्धता वाढते आणि भगवान विष्णूंची कृपा मिळण्यास देखील मदत होते. त्याचबरोबर आपल्या घरात धन येण्याचे मार्ग हे सुरू होतात. तर हे आहेत ते कामे, ही कामे आपल्याला पूर्ण श्रद्धा ठेवून आणि विश्वासाने करायची आहे. याने भगवान श्रीहरी विष्णुदेवांची आपल्यावरती कृपा राहील आणि आपल्यावरती ते भरभरून प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आणि हो, तुळशी विवाहाचे किंवा तुळशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशीचे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ काही शेअर केलेले आहेत, तर मित्रमैत्रिणींनो आवर्जून बघा आणि व्हिडिओला प्लीज लाईक करत जा.